नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ आशा प्रकाश पाटील धुळे येथून आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचा रंग गुलाबी. ऐकूया गुलाबी रंगावर आठोळी. गुलाबी रंग उत्साह भारी, गुलाबी रंग उत्साह भारी, नवरात्र भक्तीचे लागले वेध, नवरात्र भक्तीचे लागले वेध, प्रेम करुणा वात्सल्य दाटे, प्रेम करुणा वात्सल्य दाटे, मनात जागवी नवी उमेद, मनात जागवी नवी उमेद, गंध फुलांचा मंद झुळूकही, गंध फुलांचा मंद झुळूकही, गुलाबी रंग भक्ती सजली. महालक्ष्मी माता आराधना तुझी, महालक्ष्मी माता आराधना तुझी, नवरात्रीची ही शोभा खुलली, नवरात्रीची ही शोभा खुलली. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.